कर सुरू.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला कविवरी कुसुमाग्रज यांच्याबद्दल दोन तीन शब्द सांगत आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. माझे नाव तनुजा विजय पेडकर. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरवाडे वणी. मी इयत्ता तिसरीत शिकते. कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवणकर. ते मराठी साहित्यातील महान कवी, लेखक, नाटककार होते. त्यांचा जन्म सत्तावीस फेब्रुवारी एकोणावीसशे बारा रोजी झाला. त्यांनी भारतातील सर्वोच्च साहित्य ज्ञानपीठ हा पुरस्कार मिळाला. त्यांना विशाखा या काव्यसंग्रहासाठी पुरस्कार मिळाला. त्यांची वेडात मराठे वीर दौडले ही शौर्याचे वर्णन असलेली कविता खूप गाजली. आणि मी तुम्हाला एक कविता छोटीशी कुसुमाग्रजांची म्हणून दाखवत आहे, ती तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. एक होता माणूस गोड गोड बोलायचा, प्रेमानं थोडं थोडं दिसायचा, साधा सरळ सोपा, नसायचा कधी मोठ्यांचा बापा. आणि मी तुम्हाला दुसरी पण कुसुमाग्रजांची कविता म्हणून दाखवत आहे, ती पण तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आयुष्य खूप सुंदर आहे, सोबत कोणी नसलं तरी एकट्यानंच ते फुलवत राहा. वादळात सगळं वाहून गेलं म्हणून रडत बसू नका. वेगळं असं माझ्यात खास काही नाही म्हणून उदास होऊ नका. मृगाकडे कस्तुरी आहे, फुलात गंध आहे. मृगाकडे कस्तुरी आहे, फुलात गंध आहे. सागराकडे अथांगता आहे, माझ्याकडे काय आहे असं म्हणून रडू नका. अंधाराला जाळणारा एक सूर्य माझ्यातही लपला आहे. आव्हान करा त्या सूर्याला, मग उगवेल तो तुमच्या आयुष्यात. म्हणून आयुष्य खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. आणि मी कुसुमाग्रजांची तिसरी पण कविता तुम्हाला सा साजरी करून दाखवत आहे, ती पण तुम्ही शांततेने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. नदी माय माय माझी डोंगरावर घर, नदी माय माय माझी डोंगरावर घर, लेकरांच्या माय पोटी येते भूमीवर, लेकरांच्या माय पोटी येते भूमीवर. नदी बाय I माझी निळे निळे पाणी, नदी बाई I माझी निळे निळे पाणी, मंद लहरीत गाते ममतेचे गाणी, मंद लहरीत गाते ममतेचे गाणी. नदी माय नदी माय जळ साऱ्यांना तान्हुलांना देई, नदी माय जळ साऱ्यांना तान्हुलांना देई. कुणी असो कसा असो भेदभाव नाही, कुणी असो कसा असो भेदभाव नाही. शेतमळे शेतमळे मायमुळे येती बहरास, शेतमुळे मायेमुळे येती बहरास, थाळीमध्ये माझ्या भाजी भाकरीचा घास, थाळीमध्ये माझ्या भाजी भाकरीचा घास. श्रावणात आषाढात येतो तिला पुर, श्रावणात आषाढात येतो तिला पुर, पुढच्याच्या भल्यासाठी जाई पुढं पुढं, पुढच्याच्या भल्यासाठी जाई पुढं पुढं. माई सांगे थांबू नका पुढे पुढे चला, माई सांगे थांबू नका पुढे पुढे चला. थांबल्याला पराजय चालत्याला जय, थांबल्याला पराजय चालत्याला जय.